तो क्षण इतिहासात कोरला जाणार होता. एका साध्या राजपुत्राचा प्रवास संपून एका महासिद्ध पुरुषाचा जन्म होणार होता. गौतम बुद्ध बोधी वृक्षाखाली बसले होते. संपूर्ण विश्व त्यांच्याकडे पाहत होतं. त्यांच्या डोळ्यांत निश्चय होता, जोपर्यंत सत्याचं ज्ञान होत नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही. पण या विश्वात असा एक शक्तिशाली योद्धा होता जो त्यांना थांबवू इच्छित होता. मार. मार म्हणजे मोह, अज्ञान, अंधार. तो जिथं जाईल तिथं भ्रम पसरवायचा. आणि आता तो स्वतः बुद्धांना पराजित करायला आला होता. भयानक वादळ आणि महासंग्राम. रात्र काळोखी झाली. आकाशात विजा चमकू लागल्या. जोरदार वारा सुटला. झाडं हलू लागली. संपूर्ण ब्रह्मांड जणू हलू लागलं. मार सिंहासनावर बसून गरजला, सिद्धार्थ, हे ज्ञान, हे सत्य, या गोष्टींची काहीच किंमत नाही. राजपुत्र, राजेपणाचं सुख तुला का नको? त्याच्या बाजूला काळ्या धुरासारख्या राक्षसांचा सैन्य उभं होतं. तलवारी चमकत होत्या. त्या राक्षसांचे तोंड विकृत होते, डोळे रागाने लाल झाले होते. त्यांनी बुद्धांना घेरलं. एक राक्षस पुढे आला आणि गुरगुरला, हा मूर्ख शांत बसलाय, त्याला नष्ट करू. तेवढ्यात पहिला वार झाला. एका राक्षसानं विषारी बाण सोडला. तो वेगाने बुद्धांच्या दिशेने आला. पण काय आश्चर्य, बाण हवेत विरून गेला. तो फुलांमध्ये बदलला आणि बुद्धांच्या चरणांवर पडला. संपूर्ण युद्धभूमीत स्तब्धता पसरली. माराच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो अजूनही बुद्धांना चकित होऊन पाहत होता. हे कसं शक्य आहे, तो स्वतःशीच पुटपुटला. मोहाच्या तीन भयंकर परीक्षा. मार संतापला. त्याने सर्वात भयानक योजना आखली. पहिली परीक्षा भीती. त्याने आपल्या सर्व सैन्याला हुकूम दिला, याला एवढं घाबरवा की याचा आत्मविश्वासच उडून जाईल. आणि त्या क्षणीच तलवारी चमकू लागल्या. संपूर्ण आकाश राक्षसांनी व्यापून टाकलं. त्यांच्या किंकाळ्यांनी संपूर्ण जंगल दणाणलं. एका क्षणात तलवारींनी बुद्धांवर आक्रमण केलं. पण त्या तलवारीही फुलांमध्ये बदलल्या. संपूर्ण सैन्य स्तब्ध झालं. काहींनी आपल्या तलवारी खाली टाकल्या, काही घाबरून पळून गेले. मार गोंधळला.
हा कसा माणूस आहे? पण त्याने अजूनही हार मानली नव्हती. दुसरी परीक्षा, मोह. आता त्याने आपल्या सर्वात सुंदर अप्सरांना बोलावलं. त्या धुक्यासारख्या अवतरल्या. त्यांची सौंदर्य पाहून कोणाचंही मन विचलित होईल. त्यांनी मंद हस्त बुद्धांच्या भोवती फेर धरला. सिद्धार्थ, सुख हव्य ना? आमच्या सोबत ये, तुला स्वर्गसुख मिळेल. पण बुद्ध शांत होते, स्थिर होते. त्यांनी हळूच डोळे उघडले आणि म्हटलं, हे सौंदर्य क्षणभंगुर आहे. सत्य हेच शाश्वत आहे. त्या क्षणी त्या अप्सरांच्या चेहऱ्यावर वेदनेचं सावट उमटलं. त्यांची रूप फिकी पडली आणि त्या अदृश्य झाल्या. आता माराचा संताप गगनाला भिडला. तिसरी आणि अंतिम परीक्षा, अहंकार. तो स्वतः समोर आला. आकाशात गरजला, सिद्धार्थ, मला सांग, तुझ्या ज्ञानाला साक्ष कोण देईल? त्या क्षणी बुद्धांनी हलकेच हात जमिनीवर टेकवले आणि म्हणाले, ही पृथ्वी माझी साक्ष देईल. त्या क्षणी पृथ्वी हलली. जोरदार वादळ सुटलं. आकाशातून कमळाची फुलं बरसू लागली. माराचा अंधकार नष्ट झाला. त्याचं संपूर्ण सैन्य विलीन झालं आणि तो स्वतःही एका क्षणात अदृश्य झाला. त्या क्षणी एक नवा युगाचा प्रारंभ झाला. बुद्धांनी डोळे उघडले. त्यांचा चेहरा तेजस्वी दिसत होता. त्यांना ज्ञानप्राप्ती झाली होती. त्यांनी ज्या मोहाचा सामना केला, त्या मोहालाच हरवलं होतं. ते आता फक्त सिद्धार्थ नव्हते, ते बुद्ध झाले होते. त्या रात्रीनं केवळ एक मनुष्य नव्हता बदलला, तर संपूर्ण जग बदलणार होतं. त्या रात्रीनं मोह हरला होता, अहंकार हरला होता, अंधकार संपला होता. बुद्धांनी संपूर्ण जगाला संदेश दिला, भीतीवर मात करा, मोहाच्या जाळ्यात अडकू नका, सत्याचा मार्ग स्वीकारा. आजही जेव्हा कोणी शांतीचा शोध घेतो, ध्यानात बसतो, तेव्हा तो बुद्धांच्या त्या अढळ समाधीचा विचार करतो. कारण सत्याला कोणीही हरवू शकत नाही. सत्य नेहमीच जिंकतं. नमो बुद्धाय.